नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानी लष्करी न्यायालयानं सुनावलेल्या फाशीविरोधात भारताच्या अपिलावर आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुनावणी सुरू. अन्याय पद्धतीनं खटला चालवून सुनावलेल्या शिक्षेला तातडीनं स्थगिती द्यावी, भारताची मागणी. सर्वोच्च न्यायालयात तिहेरी तलाक पद्धत अवैध ठरल्यास मुस्लिम समुदायासाठी विवाह नियमन आणि घटस्फोटासाठी कायदा करण्याचं केंद्र सरकारकडून स्पष्ट. सॉफ्टवेअर अपडेट केल्यानंतरच बँकांनी एटीएम यंत्रणा वापरात आणावी, सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेकडून सूचना. सायबर हल्ल्याचा भारतावर गंभीर परिणाम नाही, रविशंकर प्रसाद. लोकसहभाग ही लोकशाहीची सर्वात मोठी शक्ती, नर्मदा सेवा यात्रा समाप्ती सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. वन बेल्ट वन रोड प्रकल्पाबाबत भारताची चिंता अनाठायी असल्याची चीनची दर्पोक्ती. आणि विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आणि दक्षिण कोकण, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. आता सविस्तर वृत्त. भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानमधल्या लष्करी न्यायालयानं सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला ताबडतोब स्थगिती देण्याची मागणी भारतानं केली आहे. या प्रकरणी जाधव यांना राजनैतिक मदत द्यावी यासाठी भारतानं केलेल्या 16 विनंत्या नाकारून पाकिस्ताननं त्यांना वंचित ठेवून व्हिएन्ना कराराचं उल्लंघन केलं. तसंच पाकिस्ताननं आरोपपत्रही दिलेलं नाही. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयात जाधव यांच्या विरोधात चालवलेला खटला म्हणजे निव्वळ बनाव होता अशा आरोपांच्या फैरी झाडत जाधव यांना सुनावलेली फाशीची शिक्षा म्हणजे न्यायाची हत्याच असल्याचं घणाघाती प्रतिपादन भारतानं आंतरराष्ट्रीय न्यायालयात केलं. कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आहे. त्याविरोधात भारतानं हेग इथल्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात अपील केलं आहे. त्यावर 11 न्यायाधीशांच्या समोर आज सुनावणी सुरू झाली. ज्येष्ठ विधिज्ञ हरीश साळवे, परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सहसचिव दीपक मित्तल, संयुक्त सचिव व्ही. डी. शर्मा यांनी भारताची बाजू भक्कमपणे मांडली. जाधव यांना ठोठावलेल्या फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी होण्याची भीती व्यक्त करतानाच परिस्थिती गंभीर असल्याचं म्हटलं आहे. जाधव यांच्या अटकेबाबत पाकिस्ताननं लगेचच माहिती दिली नाही, त्यांच्या कुटुंबियांना त्यांना भेटू दिलं नाही असं सांगत पाकिस्तानच्या खोटेपणाचा पाढाच वाचला. कुलभूषण जाधव यांच्या शिक्षेसंदर्भात भारतानं केलेला अर्ज अनावश्यक आणि चुकीचा असल्याचं पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय न्यायालयात सांगितलं. जाधव यांच्या पारपत्रावर मुस्लिम नाव असल्यासंदर्भात स्पष्टीकरण द्यायला भारत असमर्थ ठरल्याचं पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार अधिकारी मोहम्मद फैजल यांनी सांगितलं.
सर्वोच्च न्यायालयानं तिहेरी तलाक अवैध आणि घटनाबाह्य ठरवल्यास केंद्र सरकार मुस्लिम समुदायासाठी विवाह नियमन आणि घटस्फोटाबाबत कायदा करेल असं सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलं. मुस्लिमांमधल्या तिहेरी तलाकला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होत आहे. त्यावेळी तिहेरी तलाक संदर्भात महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारची बाजू मांडली. मुस्लिम समाजातल्या निकाह हलाला, बहुपत्नीत्व यासारख्या मुद्द्यांवर पुढच्या काळात सुनावणी घेण्याचा मार्ग खुला ठेवत सध्या तरी फक्त तिहेरी तलाकवरच सुनावणी घेतली जाईल असं सर्वोच्च न्यायालयानं आज स्पष्ट केलं. त्यावेळी तिहेरी तलाकबरोबरच बहुपत्नीत्व आणि निकाह हलाला हे मुद्देही घटनात्मक पीठाकडे सोपवले होते असं रोहतगी यांनी न्यायालयाला सांगितलं. उपलब्ध असलेल्या मर्यादित वेळेत या तीनही मुद्द्यांवर सुनावणी घेणं शक्य नसल्याचं स्पष्ट करून उर्वरित दोन मुद्दे पुढच्या काळासाठी प्रलंबित ठेवण्यात येत असल्याचं सरन्यायाधीश JS Khehar यांच्या अध्यक्षतेखालच्या 5 सदस्यीय घटनापीठानं सांगितलं. खेहर यांच्या समवेत न्यायमूर्ती Kurian Joseph, RF Nariman, U U Lalit आणि अब्दुल नसीर यांचा घटनापीठात समावेश आहे. बँकांनी सॉफ्टवेअर अपडेट केल्यानंतरच एटीएम यंत्रणा वापरात आणावी अशा सूचना रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना केल्या आहेत. वानाक्राय रॅन्समवेअर या नावाच्या सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हे निर्देश जारी करण्यात आले. एटीएम मशीन बहुतांशी विंडोज सॉफ्टवेअर प्रणालीवर चालत असल्यानं सायबर हल्ल्याला बळी पडण्याची शक्यता आहे. विंडोज XPच्या सुरक्षेसाठी विशेष अपडेट तयार केल्याचं मायक्रोसॉफ्ट कंपनीनं म्हटलं आहे. संभाव्य सायबर हल्ल्याचा ग्राहकांच्या पैशासंदर्भातल्या माहितीला कोणताही धोका नसल्याचं एटीएम ऑपरेटर्सचं म्हणणं आहे. Reserve Bank, National Payments Corporation of India, NIC सारख्या महत्त्वाच्या संस्थांना या हल्ल्यापासून संरक्षण देण्यासाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं सल्लाही दिला आहे. देशातली डिजिटल पेमेंट व्यवस्था सुरक्षित राखावी हा यामागचा उद्देश आहे. या नव्या धोक्याच्या संदर्भात माहिती गोळा करण्याचे निर्देश मंत्रालयानं सायबर सुरक्षा विभागाला दिले आहेत. दरम्यान जागतिक सायबर हल्ल्याचा भारतावर मोठा परिणाम जाणवणार नाही असं माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी स्पष्ट केलं आहे. लोकसहभाग ही लोकशाहीची सर्वात मोठी शक्ती असून 25 लाखांपेक्षा जास्त लोकांनी नर्मदेच्या संरक्षणाचा संकल्प केला ही गौरवपूर्ण बाब आहे असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मध्य प्रदेशातल्या अमरकंटक इथं काढले. नर्मदा सेवा यात्रेच्या समाप्ती सोहळ्यात ते बोलत होते. देशातल्या अनेक नद्या नकाशावर दिसतात पण त्या कोरड्या पडल्या आहेत ही चिंतेची बाब असून पर्यावरण आणि मानवतेच्या रक्षणासाठी सरकारनं मोठी पावलं उचलली आहेत असं पंतप्रधानांनी सांगितलं. नर्मदेच्या संरक्षणासाठी आणि स्वच्छतेसाठी मध्य प्रदेश सरकारनं मोहीम हाती घेतली असून या मोहिमेला लोकांचा चांगला पाठिंबा मिळत असल्याचंही ते म्हणाले. नर्मदेच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं मोल गुजरात, महाराष्ट्र आणि राजस्थान ओळखून आहे आणि त्यामुळेच या राज्यांची प्रगती होत असल्याचं मोदी यावेळी म्हणाले.
2022 नया भारत बनाने का सपना लेकर के चलना है, हर हिंदुस्तानी को जोड़ना। आजादी के आंदोलन में जैसे देश जुड़ गया था, देश को नई ऊंचाइयों पर ले जाने के लिए, नया भारत बनाने के लिए हर देशवासी को जोड़ना। मुझे विश्वास है अगर 125 करोड़ देशवासी एक कदम देश के लिए आगे चल पड़ेंगे तो देश 5 साल के भीतर भीतर 125 करोड़ कदम आगे निकल जाएगा। दोस्तों।
देशातल्या स्वच्छ शहरांच्या यादीत मध्य प्रदेशातली 22 शहरं असून त्यात इंदूर आणि भोपाळ अग्रस्थानी आहेत. हे राज्य सरकारचं मोठं यश आहे, असंही त्यांनी सांगितलं. नर्मदा सेवा यात्रा समाप्ती सोहळ्यापूर्वी मोदी यांनी अमरकंटक मंदिरात विधिवत नर्मदा पूजन केलं. यावेळी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान पंतप्रधानांसमवेत उपस्थित होते. गेल्या वर्षी 11 डिसेंबरला अमरकंटक इथून सुरू झालेली ही सेवा यात्रा परिक्रमेचा 3344 किलोमीटर्स प्रवास करत सुमारे 1100 गावं आणि शहरांमार्गे पुन्हा अमरकंटक इथं पूर्ण झाले. भारतातली 50% जास्त जनता भूकंप, पूर, वादळं, दुष्काळ आणि सुनामी प्रवण क्षेत्रात राहत असून भारत हा सर्वात जास्त आपत्तीप्रवण देशांपैकी एक असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. सर्व प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यासाठी राष्ट्रीय धोरणाला अंतिम स्वरूप देण्याकरता आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी राष्ट्रीय व्यासपीठ तयार करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. यासाठी राज्य सरकारं आणि इतर संबंधितांचं सहकार्य घेण्यात येत आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं आयोजित केलेल्या बैठकीचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. आपत्तीचा धोका कमी करण्यासाठी नियोजित पद्धतीनं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पशुधनाच्या सुरक्षिततेसाठी पशुधन आपत्ती व्यवस्थापन आराखडा बनवणारा भारत हा पहिला देश ठरल्याचं त्यांनी सांगितलं. देशाच्या अन्नधान्य सुरक्षेसाठी अन्नधान्य व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्याकरता सरकारनं अनेक उपाययोजना केल्याचं केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी सांगितलं. बनावट शिधापत्रिका टाळण्यासाठी सुमारे 18 कोटी शिधापत्रिका आधारशी जोडण्यात आल्याचं ते म्हणाले. राष्ट्रीय अन्नधान्य सुरक्षा कायदा सर्व राज्यांमध्ये लागू झाल्यानंतर 80 कोटी जनतेला त्याचा लाभ होईल असं पासवान म्हणाले. ग्राहक संरक्षण विधेयक 2015 संसदेच्या येत्या अधिवेशनात संमत होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. सार्वजनिक वितरण सेवेअंतर्गत नोंदणी झालेल्या गरीब जनतेला पोषक मूल्य सुरक्षा पुरवण्यावर केंद्र सरकारचा भर राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ते आज बोलत होते. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत गहू आणि तांदूळ पीठ पुरवण्यासाठी सरकार आराखडा तयार करत आहे. त्याचबरोबर किफायतशीर दरात पोषक अन्नधान्य पुरवण्याबाबत सरकार संबंधितांबरोबर चर्चा करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
वन बेल्ट वन रोड ओबोर संदर्भात भारतानं उपस्थित केलेली चिंता अनाठायी असल्याची दर्पोक्ती चीननं केली आहे. ओबोर अंतर्गत चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर पाकव्याप्त काश्मीरमधून जात असल्यानं भारतानं चिंता व्यक्त केली आहे. ओबोरमध्ये 100 देश आणि संस्था सहभागी झाल्याचं चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी पीटीआय या वृत्तसंस्थेला दिलेल्या लेखी प्रतिसादात म्हटलं आहे. सार्वभौमत्वाला धक्का पोहोचवणारा प्रकल्प भारत स्वीकारू शकत नाही अशी प्रतिक्रिया भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बागले यांनी व्यक्त केली होती. त्यावर चीनकडून ही प्रतिक्रिया आली आहे. भारताच्या या पावित्र्यामुळे बेल्ट अँड रोड फोरमला भारत अनुपस्थित राहिला आहे. या परिषदेवर भारतानं घातलेल्या बहिष्काराबाबत मात्र चीननं मौन पाळलं आहे. चीन 2019मध्ये दुसऱ्या बेल्ट अँड रोड फोरमचे यजमानपद भूषवणार आहे. या संदर्भातली पहिली बैठक आज बीजिंगमध्ये समाप्त झाली. त्यावेळी चीनचे राष्ट्राध्यक्ष जिनपिंग यांनी ही माहिती दिली. 68 देश आणि आंतरराष्ट्रीय संघटनांनी चीनबरोबर सहकार्य करारावर आज स्वाक्षऱ्या केल्याचंही त्यांनी सांगितलं. सामान्य नागरिकांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रशासनानं लोकशाही दिनाची वाट पाहू नये असं सांगून याआधीच्या लोकशाही दिनातल्या प्रलंबित प्रकरणांवर 3 दिवसात कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. मंत्रालयात झालेल्या ऑनलाईन लोकशाही दिनी ते बोलत होते. सामान्य नागरिकांना आपल्या समस्या सोडवण्यासाठी लोकशाही दिनाला दाद मागण्याची गरजच पडता कामा नये. प्रशासनानं स्थानिक पातळीवर या समस्या वेळेवर निकाली काढाव्यात असं मुख्यमंत्री म्हणाले. मंत्रालयात ऑनलाईन लोकशाही दिनी 23 प्रकरणांवर सुनावणी करण्यात आली. पुणे, नागपूर, बीड, रायगड, सांगली, जळगाव, यवतमाळ, परभणी, चंद्रपूर, सोलापूर, अकोला, अहमदनगर, सिंधुदुर्ग, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यातल्या नागरिकांच्या तक्रारींचा समावेश होता. येत्या 4 महिन्यात 1 लाख खेडी ऑप्टिकल फायबरनं तर पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आणखी 1 लाख खेडी ऑप्टिकल फायबरद्वारे जोडली जातील असं माहिती तंत्रज्ञानविषयक संसदीय स्थायी समितीचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी आज मुंबईत दिली. स्थायी समितीच्या इतर सदस्यांसमवेत बीएसएनएल अर्थात भारत संचार निगम लिमिटेड पुढची आव्हानं आणि इतर बाबींसंदर्भात आढावा घेण्यासाठी मुंबईत झालेल्या बैठकीनंतर ते बोलत होते. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या अधिकाऱ्यांसमवेत ही समिती उद्या आढावा बैठक घेणार आहे. या समितीचा अहवाल आणि शिफारशी संसदेच्या येत्या पावसाळी अधिवेशनात सादर केल्या जातील.
किस तरह से कार्यक्रमों के कंटेंट में और सुधार लाया जा सके, इन कई विषयों के ऊपर चर्चा होती है ताकि पूरे देश में और विशेष तौर पर महाराष्ट्र सर्कल में कैसे अच्छा काम किया जा सके। सिस्टम में जब पारदर्शिता लानी होती है तो उसके लिए टेक्नोलॉजी का इस्तेमाल होना जरूरी है और टेक्नोलॉजी बगैर इंफॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नोलॉजी के माध्यम के बिना संभव नहीं है।
केंद्रात सरकार स्थापन होऊन 3 वर्ष झाली, मात्र शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना विसर पडला आहे. त्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी 18 आणि 19 मेला विदर्भातले शेतकरी दिल्लीतल्या जंतर मंतरवर उपोषण करणार आहेत, अशी माहिती काँग्रेसचे माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी दिली. नागपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतमालाला चांगला भाव देण्यासाठी प्रयत्न करू, राष्ट्रीयकृत बँकेकडून शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा तसंच शेतकऱ्यांच्या रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं होतं. मात्र अच्छे दिनचं स्वप्न दाखवून शेतकऱ्यांची निराशा केली असल्याचा आरोप करत वचनपूर्तीसाठी काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येणार असल्याचं मोघे म्हणाले. रिपाईचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज मुंबईतल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात एका चित्त्याला दत्तक घेतलं. वन्यजीव प्राणी दिनानिमित्त आठवले यांच्या हस्ते एका चित्त्याच्या वर्षभराच्या देखभालीच्या खर्चाचा 1,20,000 रुपयांचा धनादेश वनाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला. माणसांप्रमाणे प्राणीमात्रांवरही प्रेम केलं पाहिजे, या तथागत बुद्धांच्या शिकवणुकीनुसार आपण पक्षातर्फे जखमी अवस्थेतला हा चित्ता दत्तक घेत आहोत, असं आठवले यावेळी म्हणाले. या चित्त्याचं नाव भीम असं ठेवण्यात आलं आहे. शिवसेनेनं दत्तक घेतलेला टायगर आणि रिपाईनं दत्तक घेतलेला पॅन्थर जंगलात एकत्र आल्यावर संपूर्ण जंगलावर राज्य करू शकतात, याची प्रचिती शिवशक्ती आणि भीमशक्ती यांच्या महायुतीतून यापूर्वीच आली आहे, असे उद्गार आठवले यांनी यावेळी काढले. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाच्या वतीनं 62व्या रेल्वे सप्ताह पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक अतिम कुमार अग्रवाल यावेळी उपस्थित होते. एकूण 18 विभागांना उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल विभागीय शील्ड्स प्रदान करण्यात आली, तर 125 कर्मचाऱ्यांना वैयक्तिक मेडल आणि पुरस्कार प्रदान करण्यात आले. महावितरणच्या पुणे मंडळानं ऑनलाईन वीज बिल भरण्यात राज्यभरात अव्वल क्रमांक पटकावला आहे. ग्राहकांना सातत्यानं केलेल्या आवाहनांना गेल्या आर्थिक वर्षात सुमारे 66,50,000 ग्राहकांनी सक्रिय प्रतिसाद देऊन तब्बल 1,194 कोटी रुपयांचा ऑनलाईन बिल भरणा केला. त्यापूर्वीच्या म्हणजेच 2015-16 या वर्षात ही रक्कम सुमारे 72 कोटी इतकी होती, तर ऑनलाईन ग्राहक संख्या होती केवळ 19,50,000. पुणे मंडळापाठोपाठ भांडूप मंडळानंही 1,000 कोटींचा टप्पा पार करत दुसरा क्रमांक मिळवला आहे. कल्याण मंडळानं 799 कोटी रुपयांचा ऑनलाईन बिल भरणा मिळवत तिसरं स्थान पटकावलं आहे. ग्राहकांनी वीज बिलांचा भरणा ऑनलाईन पद्धतीनं करावा यासाठी महावितरणनं गेल्या 2 वर्षांपासून विशेष मोहीम राबवली आहे. आज जागतिक कुटुंब दिन. छोटं कुटुंब सुखी कुटुंब या संकल्पनेमुळे तसंच विभक्त कुटुंब पद्धती वाढत असल्यानं कौटुंबिक स्वास्थ्य धोक्यात आलं आहे. म्हणूनच एकत्र कुटुंब व्यवस्था ही समाजासाठी अधिक लाभदायक आहे, याची जनजागृती व्हावी या उद्देशानं 15 मे 1994 पासून हा दिवस जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो.
भारतीय कुटुंब पद्धती ही एकत्र कुटुंब व्यवस्थेवर आधारलेली असून याचे फायदेही अनेक आहेत. मात्र कालांतरानं नोकरी किंवा अन्य कारणांनी स्थलांतर होऊन प्रत्येकजण आपला वेगळा संसार थाटू लागला आणि विभक्त कुटुंब पद्धती जास्त फोफावू लागली. तसंच तिचे तोटेही जाणवू लागले. काही ठिकाणी लहान मुलं पाळणाघरात तर वृद्धांना वृद्धाश्रमाचा आधार घ्यावा लागत आहे. नवरा बायको दोघंही नोकरी करत असल्यानं संपूर्ण कुटुंबाचा संवाद कमी झाला. लहान मुलं एकलकोंडी झाली, तणाव वाढला, घटस्फोटांचं प्रमाणही वाढलं. या साऱ्यातून सुटका हवी असेल तर कुटुंब पद्धती आवश्यक आहे. गुरुजी आचार्य जियालाल यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात अभिनेत्री हेमा मालिनी, पंडित हरिप्रसाद चौरसिया आणि विदुषी गिरिजा देवी यांनी कलाविष्कार सादर केले. आचार्य जियालाल वसंत संगीत निकेतन या संस्थेच्या माध्यमातून गायन, वादन यासारख्या कला आत्मसात करण्यासाठी उमद्या कलाकारांना व्यासपीठ मिळावं या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुजींकडून मिळालेल्या कलेचा वारसा नव्या कलाकारांना देऊन कलेचा अधिक प्रचार आणि प्रसारासाठी असे कार्यक्रम उपयुक्त ठरत आहेत. त्यामुळे येत्या काळात देशभरात असे कार्यक्रम करू असं गायक सुरेश वाडकर यांनी सांगितलं.
भवं भवानी सहितं नमामि.
संगीताला जागृत ठेवणं हे पण आमचं कर्तव्य आहे as a music teacher, as a music institution. आणि याचा प्रचार प्रसार जितका जास्त होऊ शकतो तो करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर त्या अनुषंगानं सरस्वतीची सेवा, रसिक मायबाप त्यांची सेवा आणि संगीताची सेवा करता आली तर आम्ही आमच्यासारखे भाग्यवान कोणीच नाही आहे.
दक्षिण आफ्रिकेत सुरू असलेल्या चार देशांच्या महिला एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत भारतानं आज निर्धारित 50 षटकात 3 बाद 358 धावांचा डोंगर उभारला. दीप्ती शर्मा आणि पूनम राऊत या सलामीच्या जोडीनं 320 धावांच्या भागीदारीचा जागतिक विक्रम नोंदवला. दीप्ती शर्मानं 188 धावांची झंझावाती खेळी करत वैयक्तिक धावसंख्येत जागतिक स्तरावर दुसरा क्रमांक पटकावला. यापूर्वी वेस्ट इंडिजच्या खेळाडूनं वैयक्तिक 230 धावा करत विश्वविक्रम नोंदवला आहे. पूनम राऊतनं 109 धावांची तडफदार खेळी केली. या स्पर्धेत भारत आणि आयर्लंडबरोबरच दक्षिण आफ्रिका आणि झिम्बाब्वेचे संघ सहभागी झाले आहेत.
हवामान. नैऋत्य मोसमी पावसाचं निकोबार बेटासह संपूर्ण दक्षिण अंदमानात काल झालेलं आगमन आजही स्थिर आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम असून पुढील 2 दिवसही ती कायम राहणार आहे. राज्यात ब्रह्मपूर इथं 46.2 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या 36 तासात दक्षिण कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 27, नागपूर 46 आणि 28, पुणे 36 आणि 24, औरंगाबाद 41 आणि 27, नाशिक 36 आणि 23, कोल्हापूर 31 आणि 25, रत्नागिरी 33 आणि 28, सोलापूर 39 आणि 27, अमरावती 43 आणि 30. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानी लष्करी न्यायालयानं सुनावलेल्या फाशीविरोधात भारताच्या अपिलावर आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुनावणी सुरू. अन्याय पद्धतीनं खटला चालवून सुनावलेल्या शिक्षेला तातडीनं स्थगिती द्यावी, भारताची मागणी. सर्वोच्च न्यायालयात तिहेरी तलाक पद्धत अवैध ठरल्यास मुस्लिम समुदायासाठी विवाह नियमन आणि घटस्फोटासाठी कायदा करण्याचं केंद्र सरकारकडून स्पष्ट. सॉफ्टवेअर अपडेट केल्यानंतरच बँकांनी एटीएम यंत्रणा वापरात आणावी, सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेकडून सूचना. सायबर हल्ल्याचा भारतावर गंभीर परिणाम नाही, रविशंकर प्रसाद. लोकसहभाग ही लोकशाहीची सर्वात मोठी शक्ती, नर्मदा सेवा यात्रा समाप्ती सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. वन बेल्ट वन रोड प्रकल्पाबाबत भारताची चिंता अनाठायी असल्याची चीनची दर्पोक्ती. आणि विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आणि दक्षिण कोकण मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. चीन आणि पाकिस्तानचा महत्वाकांक्षी आर्थिक महामार्ग प्रकल्प अंमलात आणण्यासाठी चीनमध्ये वन बेल्ट वन रोड अर्थात ओबोर परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र देशाचं सार्वभौमत्व आणि सीमांची अखंडता यांचं उल्लंघन करणारा प्रकल्प आम्ही स्वीकारू शकत नाही, असं भारतानं स्पष्ट करत या परिषदेवर बहिष्कार घातला आहे. या पार्श्वभूमीवर ओबर प्रकल्प आणि भारताची भूमिका याविषयी अधिक विवेचन करण्यासाठी रुईया महाविद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या अभ्यासक डॉ. वैभवी पळसुले यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.